आपल्या ज्या मंडळाचे सदस्य आहेत यांनी या मंडळाच्या सदस्यांनी आवर्जून प्रतिसाद दिलाय मला यावेळी. म्हणजे प्रत्येक कामामध्ये त्यांनी आपला आपला वाटा या मंडळाच्या दहीहंडीसाठी दिलेला आहे. जर तुम्ही बघाल तर विशिष्ट आपल्या हंडीचं पथकांना तर प्रथम पारितोषिक जर तुम्ही म्हणा म्हटलेलं आहे की एक लाख अकरा हजार एकशे अकरा आणि तसंच आकर्षक चषक आपण ठेवलंय. एक लाख किमतीची चषके आहेत. तसेच पाच सहा गोविंदा पथक येतं आपल्याकडे. तर यावर्षी विशिष्ट काय आहे तर स्नेहाताई नारी शक्ती गौरव पुरस्कार आपण ठेवलाय. म्हणजे गोविंदा पथकांमध्ये महिलांसाठी विशेष करून आपण मंडळाला खूप रजिस्ट्रेशन आलेले आहे. तर ते आठ थर आणि नऊ थर मध्ये परत एक संरक्षण म्हणून आपण काय पाऊल उचललं, जसं सगळेच दहीहंडी पथक घेतात तसंच आपण पण या पडला तर तो खाली पडणार नाही, त्याला दुखापत होणार नाही. तर आठ आणि नऊ थरांसाठी हे विशेष आपण ठेवलेलं आहे. तसेच पाच सहा सात थर जरी ते खाली पडले रोडवरती पडून त्यांना दुखापत नाही होणार. हे आपण दरवर्षी आपण हे करतो.
वैशिष्ट्य म्हणजे आता सरकारने जी नियमावली दिलेली आहे त्या नियमावलीप्रमाणे आपण स्टिक राहिलेलो आहे. म्हणजे नवयुग मित्र मंडळाने कधीच नियमाचं उल्लंघन केलं नाही असं नाही आहे, पण आता शासनातर्फेच नियम आलेले आहेत त्यामुळे आपण ते नियम फॉलो केले आहे. म्हणजे सर्व गोविंदा पथकांना विमा हा कंपल्सरी ठेवलेला आहे. वयाच्या चौदा वर्षानंतरच वरचा जो गोविंदा चढणार आहे त्याला अलाव केलेला आहे. त्या व्यतिरिक्त सांस्कृतिक पारंपरिक जी जोपासना ठेवायची असते ती आपण ठेवलेली आहे. तर मग त्याच्यामध्ये झालं लावणी नृत्य ठेवलेलं आहे, मग डान्सेस ठेवलेले आहेत, तसेच लहान मुलांसाठी बबल शो आपण अरेंज केलेला आहे, मग सी ओ टू ब्लास्ट ठेवलेले आहेत, सी ओ टू गन ठेवलेले आहे. म्हणजे जेणेकरून आकर्षणासाठी जे कोणी उभे पण आहेत, जे म्हणजे जे लोक येतात की दहीहंडी आपली बघायला बघण्यासाठी, त्यांचं पण मनोरंजन व्हावं याची आपली दक्षता आपल्या मंडळाने घेतलेली आहे.
सर, बक्षिसाचं स्वरूप कशा प्रकारे असणार आहे, किती बक्षीस असणार आहे?
बक्षिसाचं स्वरूप स्वरूप मी जसं नोंद केलं की प्रथम पारितोषिक एक लाख अकरा हजार एकशे अकरा प्लस आकर्षक चषक, एक लाख किमतीची चषकेच आहेत फक्त. पाच सहा सात थरांच्या पथकांना विशेष पारितोषिक ठेवलेलं आहे. सात थर जे महिला गो गोविंदा पथक आहे त्यांना स्नेहाताई नारी शक्ती गौरव पुरस्कार आहे. आठ थर मनोज सिंग थर संघ सन्मान असेल. नऊ थर शंकर पवार मानाचं गोविंदा पथक. पाच हजार गोविंदा पथकांसाठी जसं आपण दरवर्षी ठेवतो याही वर्षी आपण त्यांच्यासाठी जेवण हे अवलंबून केलेलं म्हणजे जेवण अल्पोपहार ठेवलेला आहे. गोविंदा पथकांची नियमावली जी म्हटली की त्याच्यामध्ये आपण चार पाच सहा आणि सात थर लावण्याकरिता एक संधी आपण देण्यात आलेली आहे. आठ आणि नऊ थरांना म्हणजे आठ नऊ आणि ज ज्याने ज्यांना आठ आणि नऊ थर लावायचे असेल त्यांना आपण एकपेक्षा जास्त संधी देणार आहोत. आणि ज्या गोविंदा पथकांना सेफ्टीसाठी सगळी अरेंजमेंट आहे, म्हणजे मॅट झालं किंवा मग जो गोविंदा पथक एकदम गोविंदा जो वरती चढणार आहे त्याच्यासाठी आपण जॅकेट पण विथ क्रेन अवेलेबल करून दिलेला आहे.
सर, मुख्यमंत्री सहायता निधीबद्दल आपण
मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये आपण वन लॅक इलेवन थाउजंड म्हणजे एकशे अकरा रुपयांचा आपण चीफ मिनिस्टर फंड आपण रिलीफ फंड म्हणून आपण यावेळी डिक्लेअर करतोय. तो आपण या गोविंदा पथकांच्या मार्फत किंवा गोविंदाच्या मार्फत जेव्हा आपण आपले सी एम सर व्हिजिट करणार आहेत त्यांच्या त्यांना आपण हँडओव्हर आपण हे आपल्या मंडळातर्फे आपण करणार आहोत.
सर, हा जो एक लाख अकरा हजार एकशे अकराचा जो मुख्यमंत्री सहायता निधी आहे तो वेगळा आहे आणि अ, म- जी प्राइस रक्कम आहे ती वेगळी.
येस, तो प्राईस मी ते परत तेच म्हणू सांगू इच्छितो, आपण जे पारितोषिक ठेवलेले आहेत ते वेगळे आहेत आणि हा जो रिलीफ फंड आहे तो वेगळा आहे. परत याची नोंद घ्यावी, हा रिलीफ फंड आपण मंडळातर्फे चीफ मिनिस्टर रिलीफ फंडमध्ये आपण देणार आहोत. हे गोविंदाचं विशेष विशेष म्हणून आपण या हे जे म्हणजे हा जो कार्यक्रम आहे त्याचे वैशिष्ट्य म्हणून आपण हे ऑर्गनाईज केलेलं आहे.